बारावीनंतर डिझायनिंग आर्किटेक्चर फॅशन टेक्नॉलॉजी सारख्या क्षेत्रामध्ये शिक्षण आणि करिअरच्या अनेक संधी आहेत मात्र माहिती अभावी तुरळक विद्यार्थीच या क्षेत्रामध्ये प्रवेश घेतात मात्र या क्षेत्रामध्ये शिक्षण घेण्यासाठी त्रिमिती तर्फे शहरामध्ये विनामूल्य सेमिनारचे आयोजन करण्यात आलं आहे
सेमिनार ठेवण्यात आहे ठे ठेवण्यात आलेला आहे कारण दहावी पास जे स्टुडंट्स आहेत तर त्यांच्यासाठी क्रिएटिव्ह करिअर ऑप्शन्स जे आहेत ज्याच्यामध्ये N I D N I F T नाटा आणि अजून बऱ्याच काही स्ट्रीम्स आहेत की ज्याच्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता आपल्याकडे अजून बऱ्याच लोकांना याबाबतीत माहीत नाही आहे की याच्यातून अ, पुढे जाऊन तुम्ही काय करू शकता किंवा तुमचे जॉब ऑपॉर्च्यु ऑपॉर्च्युनिटीज वगैरे काय आहेत किंवा कोणते कॉलेजेस आहेत तर उद्याच्या सेमिनारमध्ये हे आम्ही अगदी डिटेल सगळं घेणार आहोत की अ, या फील्डमध्ये तुम्हाला कसं जाता येईल तुम्ही प्रिपेअर कसं करायचं स्वतःला तुम्ही तयार कसं व्हायचं या एंट्रन्सेस एंट्रन्सेस द्यायला तर हे सगळ्याचं एक डिटेल प्रेझेंटेशन उद्याच्या सेमिनारमध्ये होणार आहे तर या ओव्हरऑल या फील्डमध्ये अ, जनजागृती करणं हा आमचा उद्देश आहे म्हणून हा
ये हे असे करिअर ऑप्शन्स आहेत पण पेरेंट्सना काही ह्या बाबतीत जास्त माहिती नाही आहे तर आमचा उद उद्याचा सेमिनारचा हाच एक हेतू आहे स्टुडंट्स आणि पेरेंट्ससाठी की काय काय करिअर ऑप्शन्स आहेत डिझायनिंगमध्ये किंवा आर्किटेक्चरमध्ये तर ते आम्ही उद्या प्रेझेंटेशन थ्रू सगळ्यांना कन्वे करायचा प्रयत्न करू आणि सगळ्यांनी ह्याला भरभरून प्रस प्रतिसाद द्यावा हीच आमची इच्छा आहे.